Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
शिवप्रतिष्ठान दहेगाव द्वारा आयोजित शिवजयंती उत्सव भव्य दिव्य छत्रपती शिवरायांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा संपन्न. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण दहेगाव ग्रामपंचायत सरपंच सो राधाताई वसंतराव टेकाम, अरविंद भाऊ ठाकरे, सरपंच ग्रामपंचायत कुंभा हस्ते शिवप्रतिष्ठान ग्रुप दहेगाव तसेच गावकऱ्यांच्या उपस्थितीत सोमवारी दिनांक 17 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात आले. यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात गावातून प्रमुख मार्गाने रॅली काढण्यात आली. यात सर्व गावातील महिलांनी, पुरुषांनी सहभाग घेतला होता. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह वडकी प्रतिनिधी विठ्ठल झाडे.